संजय गांधी निराधार व श्रावणबाळ दिव्यांग योजनेतील लाभार्थ्यांच्या 7 महिन्याचे मानधन त्वरित मिळावे अशी मागणी नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांनी केली. या मागणीचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब, नाशिक जिल्हा यांना देण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून दिले जाणारे संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ व दिव्यांग आर्थिक मानधन हे दिले जाते, परंतु जानेवारी 2025 पासून या योजनेतील लाभार्थ्यांच्या आधार डेबिट करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. अनेक लाभार्थ्यांनी आपला आधार डेबिट करूनही त्यांचे मासिक मानधन त्यांच्या अकाउंटवर आलेलं नाही.
नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यामधील जे लाभार्थी आहे त्यांचं 7 महिन्याचं जे मानधन आहे ते त्यांना त्वरित मिळावं अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. आज जिल्हाधिकारी साहेब मिटिंगला असल्या कारणास्तव त्यांची भेट नाही झाली, परंतु आम्ही नायब तहसीलदार मॅडम शिंदे यांना ते निवेदन दिलं. त्यांनी सांगितलं, आम्ही राज्य शासनाकडे हे तुमच्या निवेदनाची प्रत पाठवू आणि या लाभार्थ्यांना लवकरात लवकर मानधन मिळण्याकरता आम्ही पाठपुरावा करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आमची महाराष्ट्र शासनाला व प्रशासनाला विनंती आहे का हे गोरगरीब निराधार संजय गांधी योजनेतले लाभार्थी आहे यांना 7 महिन्याचं मानधन हे त्वरित मिळावं अशी आम्ही नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या माध्यमातून त्यांच्याकडे मागणी करत आहे.
हे निवेदन देतावेळी नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, माजी नगरसेवक लक्ष्मण धोत्रे, धोंडीराम बोडके, मध्य नाशिक ब्लॉक काँग्रेस सेवादल अध्यक्ष संतोष हिवाळे, सिडको ब्लॉक काँग्रेस सेवादल अध्यक्ष अशोक लहामगे, नाशिक रोड ब्लॉक काँग्रेस सेवादल अध्यक्ष सिद्धार्थ गांगुर्डे, पंचवटी ब्लॉक काँग्रेस सेवादल अध्यक्ष संदीप वाघ, अनिल आंबेकर, उमेश चव्हाण, राजेंद्र बनसोडे, सुहास गांगुर्डे, नितीन थोरात, दत्ता कासार, बंडू आव्हाड, अहमद पटेल, मोबिन शेख, विनायक ठाकूर, निशिकांत कदम आदी पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.